नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज ज्या बागेमध्ये आलो आहे आपण त्या बागेमध्ये झाडांची बांधणी पूर्ण झालेली आहे. म्हणजे बांबू बांधणी, जे झाडं वाकत होते ना त्या झाडांना अशा पद्धतीने बघा आता झाड बांधलं कसं आहे. 4 बांबू खाली, 4 बांबू आडवे, अशा 8 बांबूची याला डेंगी बसलेली आहे. बेगनी म्हणतो आपण त्याला अमरावती भाषेमध्ये आणि इकडं नगर भाषेत डेंग्या म्हणतात. तर आणि याच्यामध्ये बघा काही यांनी सपोर्ट आतून पण दिला आहे पट्टीचा, असा गोलाकार सपोर्ट दिला आहे आणि वर अशी बांधणी केलेली आहे. मग जवळपास बऱ्याचशा झाडांना तसं केलेलं आहे. काही फांद्या आपल्या बांबूला, ह्या बांबूला त्या बांबू अटॅच पण केला आहे आतून त्यांनी. आणि काही झाडांना त्यांनी फक्त पट्टी बांधलेली आहे. ते पट्टी बांधलेलं झाड आपण बघूया की ते योग्य आहे की नाही आहे ते आपण बघू. आता हे बघा, हे झाड जे बांधलं आहे तर त्याच्यामध्ये काय होतं आहे, हे जे सगळं एकत्र केलं आहे, इथे बघा किती गर्दी केली. ते याच्यामुळं काय होणार, आतमधला पालाला सूर्यप्रकाश वारा न मिळाल्यामुळं सगळा पाला गळणार आणि फळं पण तिथले पिवळे होऊन गळून जाणार, पोचणार नाही. तर अशी बांधणी करू नये. याला एक वेळेस नाही बांधलं तरी चालेल किंवा वेळ आल्यावर बांबूनी बांधता येईल. हे झाड काय गरज नाही त्याला बांधायची. हे झाड, हे झाड काय सहन करणार आहे ते आता इतकं वरचे फळं ह्या बांधणीवर कसं काय सहन होईल. तर शेतकऱ्यांनी हे बघा इकडे हे पट्टे, हा ठीक आहे, हे लहान झाडं आहे आणि हे सोडून घ्यावं लागेल, नाही बांधले तरी चालेल आणि जेव्हा गरज वाटेल तेव्हा बांधता येईल, 1-2 महिन्यांनी अजून. हां, मग अशी बांधणी करायची असल्यास आपण असं करू शकतो. पण हे बघा हे सुटसुटीत आहे जरा, पण ह्या पट्टीवर ते कसं सहन होईल त्यांना, याला ते बांबूचीच बांधणी पाहिजे. हे झाड हे बघा इथे सगळी गर्दी करून घेतली, कसं काय ते फळं पोचणार आहे, हे फळं पोचू शकत नाही. त्यामुळं बांबूची कमतरता जरी असली तर एक वेळ बांधू नये, पण असं बांधून त्याचा फायदा होणार नाही, उलट त्या झाडाचा जीव जाईल, ते फळं मिळणार नाही हार्वेस्टिंगला आणि झाडाचा पालाही खूप गळेल. अशा पद्धतीने बघा यांनी काही झाडं त्यात जमले, काही झाडाची खूपच गर्दी झाली. आता इथे हे काय म्हणजे हे कसं शक्य आहे इथं साईज होणं आणि हे.
तर शेतकऱ्यांनी लक्षात घ्यावं की बांधणी करताना झाड सुटसुटीत राहिलं पाहिजे, मोकळं राहिलं पाहिजे आणि हवा ही चारही बाजूनी त्याला मिळाली पाहिजे चांगली. आता हे झाड त्यांनी बांबू बांधायला पाहिजे होते याला, पण हे बांबू न बांधता पट्टी लावल्यामुळं काय झालं आहे, ह्या पट्टीवर त्या काय पट्टी ताकद आहे ते सहनच करू शकत नाही. जसं हे झाड आपण सोडलं आहे बांधायचं, असं सोडलं असतं तरी हरकत नाही. त्या झाडाला पण आपण जर सोडलं असतं ना त्या झाडाला तरी चाललं असतं याच्यासारखं. त्यामुळं शेतकरी बांधवांनी आता इथून पुढं बांधणीची गरज आहे झाडांना, तर बांधणी करताना शक्यतो बांबूनी बांधा अथवा नाही बांधलं तरी चालेल. धन्यवाद.